नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, तो जिंदगीमध्ये मी असा एक माणूस आहे की मध्ये मी कधी खचून जाणार नाही आणि तुम्हाला पण मोटिवेट करणार आहे. हे जे साऊंड आवाज येऊ राहिला ना, तो BGM असा आहे, BGMI game. तुम्हाला वाटलं सुद्धा नसन की Rohit sharma हा गेम खेळू शकतो. तर आता मी सध्या चालू करत आहे BGMI. आणि BGMI तुम्ही म्हणत असताना खेळणार कसं? ए आवाज कमी कर रे रताळ्या, ए आवाजचं ऑप्शन कुठे? तुम्ही म्हणत असताना मित्रांनो ह्यो खेळत कसं असन? तर हा आता याची स्क्रीन रेकॉर्डिंग मला चालू करू दे एकदा. स्टार्ट आहे. तर मित्रांनो मी एका हाताने गेम खेळतो भाई, एका हाताने, हे पण ते आहे ह्या हाताने आपल्या. तर चला स्टार्ट करूयात. आपला GoPro set केला आहे आणि इकडं गेम स्टार्ट करणार आहे. तर आता स्क्रीनवर राहू, 1 2 3 आली स्क्रीनवर. मी इकडे खाली खाली खाली, मी इकडं, अय भाऊ अय यार इकडं इकडं खाली बघ खाली. ठीक आहे मित्रांनो, चला चला आता स्टार्ट करतो. आता मी हा बघ, आता मी मॅप डाउनलोड केला आहे बरं का ऑलरेडी. रँक खेळायची ना आपल्याला, रँक. तर आता आवाज कसं काय आवाज होतोय? तर मित्रांनो मी प्रो प्लेअर आहे. प्रो प्लेअर म्हणजे मी खेळालोय मी पण गेम. तर 1 2 3 आपल्या या चॅनलवर फर्स्ट व्हिडिओ 1 2 3 स्टार्ट. हा थोडा वेळ लागतो. तर रताळ्यांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा आत्ताच. तर आता मी इथून पुढे राडा करायला काय मागे पुढे बघणार नाही, राडाच राडा. तर एका हाताने तुम्हाला मी BGMI खेळून दाखवतो. मी सेटिंग केली ऑलरेडी, सेटिंग सेटअप केलेला आहे मी. तर मित्रांनो हे टंगड्यावर कशामुळे करावं लागतं माहिती आहे का, की मला तसं खेळता येत नाही, असं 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 बसावं लागतं. ओके, काही समस्या येत असेल त्याबद्दल सॉरी, पण जेवढा आपल्याचे प्रयत्न होईल तेवढा करतोय मी आणि मेहनत घेतोय. मित्रांनो सबस्क्राईब करा. कोण कोण किती जण सबस्क्राईब करतात आज ह्या व्हिडिओला ते मला बघायचं आहे. <clears throat> तर चला चलो भाई, है सेटिंग केलेली स्टार्ट. मेरे को मारेगा रे, मैं अभी इधर अरे उडी को मारी नाही. तर मग हे जे रेकॉर्डिंगचं चिन्ह आहे ना इकडे नेऊ दे मला. ओके, कुठं उतरायचं माहिती आहे का मित्रांनो? स्कूलला जाऊ आपण, पहिल्यांदा स्कूलला जाऊ राहिलो मी डायरेक्ट राडा. ओके, ओके, हे आतले कामाचं आहे मित्रांनो. या आता मी आज कशी PUBG खेळतोय तुम्ही बघा, किती जण मारतोय ते बघा, किल किती होते ते पण बघा, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईक करा पटापट, 1 2 3 करा लाईक, काय लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक लाईक करा, लाईक. मी सध्या दुकानात बसलेलो आहे, दुकानात बसलेलो आहे मित्रांनो मी सध्या. आणि बाहेर रोडला आहे ना, रोडच्या शेजारी, त्याबद्दल थोडंसं सॉरी, कारण मला माझी रूम आहे मोकळी एक आतमध्ये, पण सॉरी मोकळी नाही, त्याच्यामध्ये कापूस आहे सध्या भरलेला. ते कापूस शिकला का ते रूम मोकळी होणार आहे. आपण ती रूम आपल्या ताब्यात घेऊ, तिथं आपला राडा चालू करू. अरे उतरायचं कोण उतरणार आहे? अरे बोलणार आहे कुठे गेली इकडे? आणि विमान नाहीच बाहेर उतरलोय, थोडं नीट राहावं लागेल आता. उतरलोय मित्रांनो, आता उतरलो. येणे कुठं उतरलं इकडे? आयला कायच करावं, याच्यामुळे मी सांगत असतो हे रताळे हे पुरे बावळट राहण्याची आहेत. मी आणि सोबतचे कोण आहेत का? अणभाव खाऊ घातला पाहिजे यांना, अणभाव. थांबा, कुठं उतरले काय ना इकडं, कुठं उतरलं काय ना बहिणी मला. अरे इथं कुठं उतरलंय बाबा, सगळं पांढरा पांढरा नाही इथं. अच्छा, अरे बापरे, अरे बाई विशी का काही विशी का, अरे कसा दिसू राहिला येऊ. अरे इथं कुठं उतरलं बाबा, इथं लई दिलं अनफॉलो करून आपले टाकून जागा घेऊन टाकू आपण. अरे अरे उतर उतर भाई, अब देखो मेरा कमाल, मेरे को मारेगा यार तू, मेरे को मारेगा भाई. यार तो आधी उतरलो पण सगळं घेतलं पण. रुक जा रुक जा मेरे भाई, चड्डी चड्डी पहन के भाग रहा है साले. अरे मी BGMIचा प्रो प्लेअर आहे, यांना माहीत नाही अजून माझ्यासोबतच्याला. वाटतं बाबा जाऊन दे, आपलेच माणसं इथं, त्याच्यामुळे काही वाटत नाही एवढं, हे काही करू वाटत नाही. झाड हेल्मेट डोक्यात घातलं भाई, हेल्मेट डोक्यात. हे काय झाड काय आहे, झाड काय आहे? उडी मार भाई, उडी मार, चल पळ मेरे भाई. इथं यावर दोन चार जण, दोन चार जणांचा कार्यक्रमच आहे माहिती ना आता. राडाच भाई आता राडाच. कोणतरी आलंय त्याच्या मायला, मला मारू राहिला भाई. अनुभव काय अनुभव, घे अनुभव, अनुभव घे अनुभव. तो कोण आहे? अरे यार मग को मारू राहिला. सॉरी सॉरी सॉरी, ही गन चुकून आली माझ्याकडे मित्रांनो. याच्याकडे काय आहे यार, बेकार जाऊ नाही, काहीच नाही याच्याकडे. लाईक करा, सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर पाटकून टपा टपा. मला वाट बघायला लागू नाही म्हणजे मग काय करेन माहिती ना तुम्हाला. करा करा पटकून करा मित्रांनो, सपोर्ट करा. Rohit sharma PUBG खेळतोय असा शेअर करा सगळ्या मित्रांना तुमच्या, जेवढं जास्त करता येईल तेवढं शेअर करा.
जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. चला आता इथून जायची बारी झाली आपल्या. इथं कुठं आणला काय ना यांनी रताळ्यांनी. यासाठी मी यांना जे सांगत असतोय, मग ऐकत जा, मग ऐकत. अयो अयो अयो, इथं कुठं आहे? अरे खड्डा आहे का काय भाई? मग नाद नका करू म्हणा त्यांना. इथं जर गाडी गाडी भेटली, गाडी भेटली, गाडी भेटली, गाडी भेटली. अरे उत हे झोपू नको इथं, कुठं झोपतो का? याचे येते येते इथं सगळं नी इश्यू राहिला काय? नेटवर्क इश्यू राहिला काय भाई? या गाडीसुद्धा अशी बेकार पळी तुम्ही. मी गाडी पळताना बघायचं का? चल मेरे भाई, चल चल चल, भाग कुत्ते. दोन गाड्या धर, इथं एक गाडी प्लेअर मारायची तर आता एक जण मारलाय मी, अजून बरेच जण मारायचे इथं. अरे काय, चलो अरे बाप वाट रे. ओय जंप जंप मार. अरे बापरे, अरे नवीन अपडेट आणलं बे BGMIनी बऱ्याच दिवसानंतर. घोडा का काय? अरे घोडा पाहायला बराच पळतो का पाहायला. वाघ आला, वाघ. अय वाघ आहे का काय? अरे बाप, अय कसं दिसतोय? ब्रेक मत मार, मग ऐकत नाही का तुला तळे? वाघ आला भाऊ आता गिरगिरी असा बांग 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 करीत फेकून दिले वाघ मी दोन चार. ह्यो कोणी तर मग आता मला बघू दे, लय मारले चाले. मी वाघ डायरेक्ट वाघ घालतो त्यांच्या बोकंडी, जे होईन ते होईन. अरे आपण मी चाललोय कुठं? इकडं नाही जायचं आपल्याला, इकडं होय. कुठं पळतो काही बिनलाज आहे इकडे यायला निघतो वरतोंड करून कुठं पण म्हणावं तसं. म्हणजे काय पळायला सांगितलं म्हणून कुठं पळतो काय रे शिंगळे? कसला पळतोय बाई पण नात हा सेफ्टी का काय? खालून काय, खालून काय म्हणजे म्हणजे अरे पण डेंजरच आहे रे. ओय अरे बाप, रेड झोनमध्ये आलोय मी, रेड झोनमध्ये आलोय मी. अय येत आहे. आता गाडी तर काही गरज नाही आपल्याला. समजा आपला एवढा मोठा वाघ असला गाडीची काय गरज आहे? माझ्या बोकांडी जर बॉम्ब पडला ना वाघ मरण मी मरण. वाघाला म्हणून नीट पड, ध्यान धरून वाट लागू नको घेऊ आपली, वाट लागून घेऊ नको. रोज हॉकला जायचं आपल्या, रोज हॉकला. इकडं चल, लयच पळत आहे बेटा ही. अरे हो येतोय येतोय येतोय. इकडे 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 इकडं होय, इकडं होय, ये इकडे होय इकडं. अशी हुशार भेटी हो.
इथं किती लोक आहेत काय माहिती. तर लाईक करा मित्रांनो, अजून सबस्क्राईब करा, नसेल केलं तर सबस्क्राईब करा. मित्रांनो आपला थोडासा गोप्रो गरम झाला होता, त्याच्यामुळे थोडासा स्टॉप घेतलं, मध्ये चालू केलं आहे परत. घे घ्या स्क्रीनवर. तर मित्रांनो इथं आलो मी, एक जण मारला मी आत्ता इथं एक जण. हे गोप्रो जे आहेत ना मित्रांनो, गोप्रो गरम का होते मला तेच कळत नाही. गरम होते म्हणूनच घेत नाही का कोण लोक त्याला. यार कुठे आवाज येऊ राहिला प्लेनचा. कोण इकडे गाडी घेऊन चालला? 3 नंबर आहे काय? ए थांबा, माय वाघाला घेऊन कुठं चालला? थांब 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 थांब, ए थांब ना थांब ना भावा भावा, येतं येतं, चलो मेरे भाई. अरे बाप मित्रांनो, तर मित्रांनो गरम होतो थोडा गोप्रो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो बरं का खरंच. त्याची चार्जिंग पण लय उडत चालली राव, चार्जिंग पण टिकत नाही लवकर. तर बघू, गरम पण लय होतोय, काय माहिती कसं काय काय म्हणून राहिलं काय नाही. तर ठीक आहे, नाही जमलं तर मग आपलं हाय आयफोनने आपल्याला रेकॉर्ड करावं लागेल. उतर उतर उतर, थांब ना भाई, हे मारू दे त्याला मला. कोण आहे ते? शान झाला काय मारू भाई, मारला काय म्हणा, मारला मारला काय म्हणा भाई. आहे वैजनाथ आपलं सॉरी Rohit sharma. Rohit sharma तो जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत वो करने का नहीं, क्या बोलते हैं उसको, खाना पीने का, खाने का पीने का, मजा मारने का, लेकिन वचवच नहीं करने का, ठीक है. हे आयफोन मित्रांनो आपलं हे जे ना गोप्रो, सॉरी गोप्रो जे ना गरम काय होतं मला ते कळत नाही. 2-4 जण मारलेत फक्त आतापर्यंत, 4. तू म्हणत असतान बरं का, हे बघा लाईव्ह प्रूफ, नाही तर म्हणतान हे दुसरी स्क्रीन दाखवू राहिलं, तसं काही नाही. स्वतः एका हाताने खेळतोय आणि हे बघा लाईव्ह प्रूफ, स्वतः खेळू राहिलो. नाही तर म्हणतान फेक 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 काही नसतं आपल्याकडे बरं का. इकडं का तुमच्या नादात बघा कुठं आलोय मी इकडं. आपला गोप्रो गरम कशामुळे होतोय मित्रांनो, गरमच होत चाललाय भाऊ. बघू काय प्रॉब्लेम आहे नेमकं. इथं तर गरमटपणा पण नाही जास्त, तरी गरम होत चाललाय. मी लय लांब आलोय तुमच्या नादात. थांबा, 3 नंबरला म्हणा आपला वाघ घेऊन ये, वाघ घेऊन ये म्हणा 3 नंबरला. अजून 41 जण राहिले का महाराज? कुठे आहेत ते 41 जण? कुठं लपून बसलेत काय माहिती.
आपला वाघ आहे इथं लावलेला, पण आपलं इकडे अरे काय माझ्याकडे काय विषय नेमकं? तुम्हाला बॅगेत बघू द्या बरं हे काय आहे? आला बसलो, मारलं बहिणी ह्याच्या इस्किमा का. काही कारणामुळं आपल्याला जे ना मित्रांनो आपला गोप्रो बंद करावा लागलेला आहे. गेम खेळायला चालूच आहे बघू शकता, पण गोप्रो बंद करावा लागलेला आहे कारण गरम व्हायला व्हायला लागलं आहे. ते काय कम व्हायला लागलं काहीच कळणार नाही. बघूच नेमकं होतंय काय. तर ह्याचं काय, ह्याचं रेकॉर्डिंग तर चालू करून ठेवावं लागेल. हां तर झालं चालू परत. कशामुळे गरम होत आता काहीच कळणार नाही. तर आपल्याकडे ऑप्शन आहेत ना, आपल्याकडे ऑप्शन भरपूर आहेत नाही का, ठीक आहे ना मित्रांनो. सध्या आपले वाईट दिवस आहेत, कधी ना कधी आपले दिवस येणार आहेत, त्याच्यामुळं मेहनत महत्त्वाची, तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. तर आता वाघ कसा पळवते बघू शकता, याला असं निघतो का नाही, कुठं निघतो. आणि मित्रांनो मी 6 जण मारले, 6 जण मारले तुमच्या भावाने, 6. यार ये झोन आला, झोन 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 भाग मेरे भाई. मित्रांनो 6 जण मारलेत, तर मला सबस्क्राईब करा. तुमचा भाऊ एका हाताने PUBG खेळू राहिला, आपलं BGMI sorry, एका हाताने गेम. टॅलेंट बोलते इसको, टॅलेंट टॅलेंट नाही ना काय यार. हे कुठं आलं तवर? इकडं नाही, इकडं नाही, इकडं इकडं चल अशी हुशार याला वाघ दमून पळू पळू दमलाय मारणाचा. आता काय करतास नाही इलाज. मला तर वाटतं वाघाला सोडून बग्गी घ्यावा आता, बग्गी. बग्गीने काय होतंय, बग्गीने थोडासा इमान कुठं चाललंय, ड्रॉप कुठं पडतोय. मित्रांनो प्लेअर सापडणार, 6 जण मारलेत मी ऑलरेडी, अजून लय जण आणायचे आपल्याला. आपले रताळी टीममेट तिकडं काय करू राहिले मला तेच कळणार नाही. गर्लफ्रेंड आहे काय त्यांची तिकडं, आयटमला पटून राहिले काय तिकडं. भगवान बाबाचा फोटो आहे मागं मित्रांनो, ते काय हटकून नाही घेतला म्या, पण तो इथं सेटअप केल्याच्या मागं आला तो. पण चांगलीच गोष्ट आहे, आपल्या बाबाचा फोटो आहे म्हणलं. अरे यार थांबला का पण भाऊ, थांबायचं नाही आता, थांबायचं नाही, पळायचं आहे आता, पळायचं आहे. उडी मार, उडी उडी मार, उडी मार, उडी उडी मार, उडी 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 मार, उडी. यार उडी का थोडी थोडी मारतो का ह्यो? पाहिले उडी उडी का काही? अरे उडी मार ना मेंगळे, मार उडी. उडी का काही? डायरेक्ट हवा घर उडी मारायची का?
काय का उडी उडी का काय हे बघा. हा, उडी. आता हे पुढचं जे घर आहे का, याची उडी मारतो हा. अरे भाई, विषय आहे का काही? वाघाला मुळ्यात आहे बरं का. पळ पळ, थांबू नको म्हणा, पळ. मग जमला भेटे येऊ. अरे गोळ्या कुठं बाजू राहिले? गोळ्या गोळ्या गोळ्या. हे काय माझ्या समोरून चाललाय गोळ्या खात. लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते मला माझ्या समोरून पळायला? लाज वाटते? चाललाय दामा दामाने दामा दामाने वाट बघत. मित्रांनो, ही गण घ्यायची आपला आता. तो काय इकडं कोण आहे का नको? तू कुठं झोप बाळा, तू मरणारच 100%. कुठं झोपला तरी तू अंतिम यायच. मा नाद नको करू म्हणा. मी चांगले चांगले वाकडे केलं नाही. लाईव्ह बरं का, नाही तर म्हणता काही हे कुठं झाला बघ. या बघ हे येड्या हो. नाही तर म्हणतान दुसऱ्याचा गेम प्ले दाखवू राहिला मला खेळा खेळा टायमाला. तसं काही नाही. एकाच हाताने काम असतो आपलं, एकाच हाताने काम आहे, एकाच. विचार करा कसं खेळत असेल मी. त्यासाठी सांगत असतो, ज्याच्याकडे टॅलेंट आहे का त्याला सपोर्ट करा. थोडंफार आहे माझ्याकडे तर मला करा ना सपोर्ट. काय हो राहिलं? बाटली पियत कसं काय नाही हो? मी बाटली पाहिजे तू याला पिया नाही हो. काय राव, म्हणजे आम्ही करावं चांगलं. आपली गाडी कुठे आहे? आपला वाघ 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 दमला काय गाड्या? वाघ तवाक तू तिकडे तवाक दिसला का? तवाक त्यो काय करतो का? जांभळा देतो का काय? जांभळा देतो काय? काय कायच करावं. पळे पटापटा बंदूक हातात घेऊन का पळणार रे? जीता था जिसके लिए भाऊ. या वा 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 वा. भाऊ, तुपलाच राज्य आहे, तुपलाच इलाका आहे. तू कुठं हिंड हिंड, कुठं पण हिंड, तुपलाच इलाका हिंड. तुम्ही जिकडं हिंडायचं तिकडं हिंड, फक्त थोडा दमाने पळ. तू तो वागून जर पडलो का मी अंडका पळायचा ते नाही. दमन पड, दमन दमन दमन. ठोकला का? ठोकला याला. पण अजून 10 जण राहिले तर ते पुढे आहेत, मला तेच कळणार नाही मित्रांनो. थांबा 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 थांब रे.
ही आपली मोटरसायकल काय काय काम येणार नाही मोटरसायकल बाई. बघ आता येऊन बरं आता कोणी पण आता राडा राडा आता बघा माझ्या फक्त. अरे 10 जण दिसून नाही राहिले, कुठे आहेत नेमकं? ॲक्सिडंट. अरे इकडे काय, इकडे काय आणा भात खातो बाई तुम्हाला तो काटा शेता म्हणा बाई. बस रे, 4 नंबर आहे शिंगोळे, बस. आता काय करू राहिले ते? याच्यामुळे तुम्ही 4 नंबर हुशार आहे. इकडे एक जण मारत होता, कुठे गेला काय माहिती 2 तासात. एक जण मारत होता इकडं, कुठे गेला काय माहिती, बघू आपण आता. असं व्हय, कुठून मारू राहिला गाडीची? अच्छा ये बात है. Rohit sharma बोलते सबको बोलते भाई भाई मा नाद ना करू तुम्ही. वाटतं लेकरं खेळते तर खेळून द्या बाबा, पण आता लेकरं माजलो काय करावं? सिंपल आहे ना भाऊ. माजायचं नाही समजा ना, माजने का नाही बार का माजने का नाही, डायरेक्ट अनपाव खाने को देता है मैं.
Victory belongs to us.
अनपाव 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 खाल्ला खाल्ला. हे बघा राडा भाई. मित्रांनो कमी समजू नका काय, कमी मला तरी कमी समजू नका भाई.
Victory belongs to us.
मी काय नाही करू शकणार, काय असं जिंदगीत मी काही केलं नाही असं नाहीच. एका हाताने BGMIचा चिकन डिनर केला आहे मी, विक्ट्री केली, विक्ट्री एकाच हाताने. चला तर मित्रांनो, तो कसा नाचू राहिला पाहिला का? नाच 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 नाच, थांबू नको. हां तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा, जेणेकरून मला पुढे चालून असे व्हिडिओ जर बनायचे असले तर कमेंट करून सांगा, मी असे व्हिडिओ बनवू का? असे व्हिडिओ बनायचे असले तर कमेंट करून नक्की सांगा, बनवू आपण असे पण व्हिडिओ बनवू, काय अडचण नाही.
हां, तर मित्रांनो, लाईक करून जा व्हिडिओला, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की मला असे व्हिडिओ बनायला पाहिजेत का नाही. ठीक आहे, भेटूया मित्रांनो अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye.